नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील चित्रे बघ, नावे सांग व दाखव. म मका, मगर, मधमाशी. म आवाज ऐक, म अक्षर पहा, म अक्षराला गोल करा. मजा, मामी, मान, मोर, काम. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आहे म, या अक्षराला गोल करा. मासा, मलम. इथे दोन ठिकाणी म आहे. कमळ, कमल. मला अशा प्रकारे गोल करायचं आहे. गरम, मला गोल करायचं आहे. मराठी, मला असं गोल करायचं आहे. मलमल, म म. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या शब्दांमधील म हे अक्षर शोधून त्याला अशा प्रकारे गोल करायचे आहे. म गिरीव लिही व म्हण. म या अक्षराला अशा प्रकारे गिरवायचं आहे. असं सतत गिरवत राहायचं.